नमस्कार सर्वांना, नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. व आजचा ब्लॉग खूप उशिरा चालू करतोय आम्ही. आम्ही बाहेर गेलो होतो, त्याच्यामुळं उशीर झाला ब्लॉग टाकायला. इकडं दादाकडं आलेलो आहे आम्ही, अक्काकडे, त्यांच्याकडं त्यांना भेटायला. नवीन वर्षाचं फिरायला जायचं होतं पण कॅन्सल झालं. हे बघा, पाणी चालू आहे दादाच्या मळ्यामध्ये.
हा, पाणी खेळायचं का?
पाणी खेळायचं का? आ, प- पाणी न उडू नको. हां.
पाच सहा वाजले म्हणा ना.
वाजले सहा. नाही मग मग आपलं व्हिडिओ जाईन का नाही?
हा.
अरे पाव, तू गल्ली नको करू. इकडे इकडे हे बघ.
काय?
आज आरुने आम्हाला नवीन वर्षाचे चॉकलेट दिले, चॉकलेट, आणि आम्ही तिला दिले टोले. आणि आरूच्या खेळायच्या स्पर्धा होत्या आज. हा, खो खो. कोणती स्पर्धा होती सांग.
खो खो, कबड्डी, लांब उडी आणि उंच उडी.
हा, आता आराध्या शाळेतून आली. ते पहा तो आर्यन कसं.
पन्नास मीटरची स्पर्धा तिथं तर शाळेत असं रेष वाढलं, रेष वाढले होते ना. हा, माहिती आहे मला, आमची शाळा आहे ती.
ते ब्लॉग नाही सोडले, नाही जमायचं.
जमत ना. हा.
मावशी, मी या फोनवर पाठवतो मम्मीच्या.
पाणी. हा,
मग ते तुम्ही कधी जाणार तुम्ही?
आम्ही लगेच जाणार आहे. हे बाप, पाणी माशा आणायला.
ते मामा चाललेत मावशी आम्ही. हां, थांबा मग, मम्मी आलं का त्या फोनवर देतो करून.
हा. दादा कापतेत घास. दादा, इकडे काय, इकडे बोला. नवीन वर्षाच काहीतरी बोला ना.
नवीन वर्ष काय सुखाचे जावो.
सर्वांना.
सर्वांना सुखाचे जावो.
हा. इकडं पायल खेळती गाई संग. दादांच्या गाया. इकडं आलेले किरण मामा.
नाही का?
हम्म. हम्म.